जळगावमध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने जिल्हास्तरीय बैठकीचे आयोजन आज दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता जळगाव शहरातील पद्मालय विश्रामगृह येथे करण्यात आले होते. समता परिषदेचे कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या बैठकीमध्ये ओबीसी आरक्षण, जातनिहाय जनगणना तसेच आगामी निवडणुकांमध्ये ओबीसी समाजाला जास्तीत जास्त जागा प्रतिनिधित्व मिळण्याकरता याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी या बैठकीस समता परिषदेचे कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांनी मार्गदर्शन केले.
उमेदवारी. काय सांगणार सर तुम्ही आज जळगाव जिल्ह्यात?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांचा आढावाच्या निमित्ताने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मग आता उत्तर महाराष्ट्राचा हा दौरा सुरू आहे. आज जे आहे जळगाव, जळगाव ग्रामीण शहर, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार आणि मग मालेगाव असा हा आजचा दौरा आहे. महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने गेले अनेक वर्ष जे आहे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढत आलेली आहे. आरक्षणाचा मुद्दा असो, शिष्यवृत्तीचा मुद्दा असो, जनगणनेचा मुद्दा असो किंवा इतर जे आहे सामाजिक जे ज्या काय अडचणी असतात किंवा काही उपक्रम असतात त्याचा लाभ ओबीसी संघटने, ओबीसीच्या सर्व जातींना जर द्यायचा असेल तर त्यावेळेस वेळोवेळी जे आहे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने लढा दिलेला आहे, मोर्चे काढलेले आहे, मोठमोठे मेळावे घेतलेले आहे आणि नुसतं महाराष्ट्रात नाही तर देश पातळीवर जे आहे समता परिषदेचं काम हे सुरू आहे. गेले दीड दोन वर्षापूर्वी पण आपण जर बघितलं असेल तर ह्या ओबीसी समाजाच्या आरक्षणावर कुठेतरी बाधा येत होती आणि त्यामुळे आदरणीय भुजबळ साहेबांनी तो आवाज उठवला होता आणि अख्ख्या महाराष्ट्रभर जे आहे मोठमोठे सभा आणि मोर्चे जे आहे काढून त्या संदर्भातली आपली भूमिका मांडली होती. त्याचनंतर जे आहे जातनिहाय जे आहे जनगणना ही व्हायला पाहिजे, ती अनेक वर्षाची भुजबळ साहेबांची मागणी होती. एकोणीसशे एकतीस साली जी आहे जातीनिहाय जनगणना ब्रिटिशांच्या काळात झाली होती आणि त्याच आधारे जे आहे मंडल कमिशन जे आहे ते जेव्हा लागू झालं तेव्हा त्याचा आधार जो होता तो त्यावेळेला गेलेला जातीनिहाय जनगणना. परंतु आरक्षणाच्या निमित्ताने वेगवेगळ्या वेळोवेळी जे आहे कोर्टामध्ये हा प्रश्न उचलला जायचा की बाबा तुमची संख्या किती, त्याच्यामुळे त्या आधारावर आरक्षण तुमचं किती हे ठरणार आहे. परंतु ती जातनिहाय जनगणना ही झालेलीच नव्हती, त्यामुळे त्या संदर्भातली राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडून कुठली ठोस भूमिका अशी घेतली गेली नव्हती. त्याचबरोबर जसं एस सी आणि एस टीसाठी प्लॅनिंग कमिशनमध्ये जे आहे जेव्हा आर्थिक नियोजन केलं जातं त्या आर्थिक नियोजनाच्या संदर्भामध्ये त्या जे गरीब घटक आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या वाढीसाठी किंवा त्यांचे शिक्षण असेल किंवा त्यांचं बाकीचे इतर जे आहे उद्योगधंदे, शेती वगैरे ह्यासाठी काय निधी आपल्याला आरक्षित करायला पाहिजे, त्या संदर्भामधली भूमिकासुद्धा शा केंद्र शासन घेऊ शकत नव्हतं. का तर यांची संख्या जी आहे ती फिक्स नव्हती, कारण का दर टायमाला जी काही जनगणना झालेली होती त्याच्यामध्ये एस सी आणि एस टीचीच फक्त जनगणना व्हायची, त्यांच्या आकडेवारी असायची, त्यांचं जे आहे मूल्यमापन जे आहे त्याच्यामध्ये दिसून येत होतं आणि त्या पद्धतीचा निधीसुद्धा त्यासाठी आरक्षित होता. परंतु ओबीसीसाठी जेव्हा आरक्षित करायची जेव्हा वेळ आला निधीचा, म्हणजे किती अलोकेशन असायला पाहिजे, तर त्यावेळेस हा ही संख्या जी आहे नसल्यामुळे ती कधी करता आली नाही आहे. तर म्हणूनच ही जात जात जातनिहाय जनगणना ही व्हायला पाहिजे, ही माझी मागणी जी आहे मी संसदेमध्ये खासदार या नात्याने मी दोन हजार नऊ साली जेव्हा नाशिकमधून निवडून गेलो होतो तेव्हा मी मांडली होती. देशातील सर्व जे प्रमुख नेते होते त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जे आहे तो लढा तिथे मी दिला होता. अनेक वेळा संसद जे आहे बंद पाडण्याचं काम केलं होतं आणि त्यानंतर त्याची घोषणासुद्धा झाली होती, परंतु सरकार बदलल्यानंतर तो रिपोर्ट बाहेर आला नाही आणि म्हणून आम्ही वारंवार साहेबांनी जे आहे आपली भूमिका जी आहे ठाम ठेवली की कुठल्याही परिस्थितीत ही जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जे आहे त्याची घोषणा केली, त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे, त्यांचं आम्ही धन्यवादसुद्धा दिलेले आहेत आणि आता कुठे ती जातनिहाय जनगणना होणार आहे. आमचं हेच म्हणणं आहे की आपल्या समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ह्यामध्ये जे आहे लक्ष घातलं पाहिजे, लोकांचं जे आहे खास करून प्रबोधन केलं पाहिजे की बाबा ह्या जातनिहाय जनगणनेमध्ये आपल्याला काय फायदे आहेत आणि आपली नोंदणी आहे कशी केली गेली पाहिजे आणि ती नोंदणी जी आहे व्यवस्थितरित्या गाव पातळीवर जे आहे प्रत्येक ठिकाणी व्यवस्थितरित्या होण्याच्या दृष्टीने संघटन हे मजबूत व्हायला हवं आणि म्हणूनच जे आहे महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संघटन मजबूत करण्याच्या संदर्भामध्ये महिला आघाडी असो किंवा पुरुष आघाडी असो, तालुका अध्यक्ष, गाव अध्यक्ष, गट अध्यक्ष, नंतर शहरी भागामध्ये सुद्धा जे आहे प्रभागनिहाय अध्यक्ष, अशी सगळी जी आहे रचना जी आहे होणं गरजेचं आहे. त्या संदर्भामधली जी आहे आम्ही ह्या आढावा बैठकीतून आम्ही सर्वांना मार्गदर्शन करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जे आहे निवडणुकासुद्धा होणार आहेत, तर निवडणुकीमध्ये सुद्धा जे आहे जास्तीत जास्त प्रतिनिधित्व ओबीसी समाजाच्या घटकांना मिळायला पाहिजे, त्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे, ही हे सुद्धा मार्गदर्शन आज आम्ही जे आहे जळगाव ग्रामीणच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ जुने जे आलेले होते त्या सर्वांना आम्ही केलेलं आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद ही सामाजिक संघटना ही कधी निवडणूक लढलेली नाही, निवडणूक लढणार सुद्धा नाही आहे. परंतु संघटनेमध्ये काम करणारे काही पदाधिकारी जे आहेत ते जर कुठल्या राजकीय पक्षामध्ये जर असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असतील तर आणि जर चांगलं काम करत असतील आणि सामाजिक काम करत असताना संघटनेमध्ये जर चांगलं काम केलं असेल तर नक्कीच राजकीय पक्ष सुद्धा त्यांचा तो काही विचार जे आहे त्या त्या निमित्ताने करतील.
सर, महायुतीला पाठिंबा असेल सर आपला की राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा असेल समता परिषदेचा?
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये भुजबळ साहेब आम्ही सगळे आहोत. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय भूमिका राहणार आहे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ते अजून स्पष्ट नाही आहे. तर मग ज्यावेळी ज्या भूमिका घेतल्या जातील त्यावेळेला जे आहे समता परिषदेच्या वतीने आमची जी काही भूमिका असेल ती आम्ही करू.